आपण आज मुंबई येथे आझाद मैदान अ, पशी आपण आलेलो आहोत आणि इथं जे जे मंडळी उपोषणाला बसलेले आहेत तर ते कशा संदर्भात उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा नक्की उपोषणाचा विषय काय ते आपण आज जाणून घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपण अ, आझाद मैदान इथे आलेलो आहोत. इथं आपल्याला काही मंडळी अ, उपोषण करताना दिसत आहेत, तर आपण जाणून घेऊयात की हे कशामुळे उपोषणाला बसलेले आहेत, म्हणजे त्याच्या मागचं कारण काय, तर आज आपण अ, जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
तर अ, आपण जे आज अ, उपोषणाला बसलेला आहात तर त्याचं कारण नक्की काय हे आम्हाला कळेल का?
मी माझं नाव अकबर चिखलकर आहे. मी पुण्यातून आहे आणि चिपळूण नागरिक पतसंस्थेचा मी सभासद असून अ, त्यांचा खातेदार पण आहे. गेल्या दोन वर्षापासून अ, त्या चिपळूण नागरिक पतसंस्थेच्या जवळजवळ पन्नास ते साठ तक्रारी आहेत. तर त्या पन्नास साठ तक्रारीवरती सहकार विभाग व सहकार मंत्र्याकडनं कुठल्याच प्रकारचं आश्वासन मिळत नाही आणि मी स्वतः एक वर्षापासून याचा पाठपुरावा करत आहे. मी असं माझं म्हणणं आहे की गोरगरिबाचा पैसा त्या पतसंस्थेमध्ये अडकू नये किंवा त्यांचा लॉस होऊ नये, असा माझा उद्देश आहे. म्हणून मी आज अ, बऱ्याच दिवसापासून पाठपुरावा केल्यानंतर आज मी अ, या निर्णयाला पोचलो, म्हणून आझाद मैदानाला उपोषणासाठी बसण्यात आलोय. तर माझे मुद्दे असे आहेत की सहकार मंत्री किंवा सहकार आयुक्त पुण्यातले, मी अप्पर निबंधक श्रीकृष्ण वाडेकर साहेब यांना मी वारंवार भेटून सुद्धा त्यांनी मला कुठल्या प्रकारची दाद दिलेली नाही. ते म्हणतात आमची चौकशी चालू आहे. मग कशाची चौकशी करताय तुम्ही? तुम्हाला आम्ही कागदपत्राचे पाठपुरावा करतोय, तुम्हाला सगळं सबूत देतोय, तुम्हाला आमच्याकडे त्यांची कागदपत्र त्यांनी कुठे कुठे अनियमितता वापरलेली आहे त्याची तुम्ही चौकशी करा. अहवालामध्ये जे दिसत नाही त्याच्या बाहेरचं पण अजून आहे ना, ते तुम्ही चेक करा, असं माझं त्यांना म्हणणं आहे. आणि हे कुठल्या राजकीय द्वेषापोटी किंवा कशा पोटी चाललेलं नाहीये, एक सामाजिक काम म्हणून आपण ते काम बघतोय. तर याला माझं एकच म्हणणं आहे की जे खातेदार वगैरे कोण असतील, अजून ज्यांची फसवणूक झाली असेल, अशा बऱ्याच लोकांनी मला काल फोन पण आले त्यांचे की आमचं असं असं झालेलं आहे, आमचं तसं केलेलं आहे, आमची दहा कोटी रुपयाची जमीन आठ कोटी रुपयाला मागितली, दहा एकर जमीन अं, जे जे आठ दहा कोटी रुपये व्हॅल्युएशन आहे ती कोटी रुपयात मागितलेली आहे, आमची जमीन हडपण्याचा प्रय- प्रयत्न झालेला आहे. अशा बऱ्याचपैकी तक्रारी मला लोकांनी दिलेल्या आहेत. ज्यावेळेस मी चिपळूणला आपला एक अंक पोस्ट केलता त्या अनुषंगाने लोकांनी मला बरीच प्रतिक्रिया दिली, त्या लोकांचा मी धन्यवाद म्हणतो. अजून कोणाची तक्रार असेल तर मी अजून आझाद मैदानाला बसलोय. जोपर्यंत सहकार आयुक्त सहकार मंत्री हे आऊसाहेब म्हणजेच प्रशासक नेमत नाही तोपर्यंत माझं अमर उपोषण चालू राहील.
अ, सर, तुमचं नाव काय म्हणले?
माझं नाव अकबर चिखलकर आहे.
आणि तुम्ही कुठून आलात?
मी पुण्यावरून आलोय.
आणि तुम्ही किती जण इथं आलेला आहात उपोषण करण्यासाठी?
आम्ही आता आठ ते दहा जण इथं आलेले आहोत आणि बरीच लोक अजून उद्या मला सपोर्ट करण्यासाठी येणार आहेत. बळीराजा शेतकरी संघटनेने पण मला पाठिंबा दिलेला आहे की ते कधी पण शेतकऱ्याच्या आणि नागरिकांच्या बाजूने उभा असतात. ते मला म्हणतात तुम्ही करा याच्यावरती, आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहे.
पण सर, तुम्ही कधीपर्यंत इथं बसणार आहात?
जोपर्यंत माझा सहकार मंत्री किंवा मला आता ठोस आश्वासन मिळत नाही की आम्ही प्रशासक एवढ्या एवढ्या दिवसात नेमतो, तोपर्यंत मी इथं अमर उपोषणाला बसणार आहे.
मग तुमची त्यांच्याकडं एक म्हणजे आपण जसं म्हणतोय कळकळीची मागणी काय आहे तुमची त्यांच्याकडे?
माझं फक्त म्हणणं आहे की तुम्ही या पतसंस्थेची प्रायव्हेटमध्ये किंवा स्वतः सहकार खात्यामार्फत चौकशी करावी आणि त्याच्यातून तुम्ही ह्याच्यातली अनियमितता जाणून घ्यावी, कशा प्रकारे घोटाळे झाले ते तुमच्या लक्षात येतील आणि मगच तुम्ही त्याच्यावरती निर्णय घ्यावा.
चौकशी केली.
आणि जोपर्यंत प्रशासक तुम्ही नेमत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याची माहिती मिळणार नाही. म्हणून मी पुण्यामध्ये सहकार आयुक्त पतसंस्था विभाग तावरे साहेब आहेत, त्यांनाही मी निवेदन दिलं, स्वतः प्रत्यक्ष आठ दहा वेळा भेट घेतली, पण त्यांच्याकडूनही मला ठोस आश्वासन मिळालं नाही. म्हणून मला हे शेवटचं पाऊल उचलावं लागलं. यात जरी मला त्यांनी दाद दिली नाही तर मी सहकार मंत्र्याच्या दालनात जाऊन आत्मदहन करणार आहे.